नमस्कार श्री स्वामी समर्थ आपले धार्मिक संग्रह व कथा या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व पितृ अमावस्येला पितृदोषाचे निवारण करण्यासाठी अत्यंत प्रभावी वीज तोडगे बघणार आहोत एक पितृपक्षात अमावस्या तिथीला विशेष महत्त्व आहे पितृपक्षातील शेवटचा दिवस सर्व पितृ अमावस्या म्हणून ओळखला जातो अनंत चतुर्थीला गणेश विसर्जन झाल्यानंतर त्याच्या दुसऱ्या दिवसापासून पितृपक्ष चालू होतो पितृपक्ष सुरू झाल्यानंतर पितृपक्षात तिथीनुसार श्राद्धविधी करतात पितृपक्षात सर्व पितृ अमावस्येला विशेष महत्त्व आहे ही श्रद्धाची सर्वात महत्त्वाची आणि शेवटची तिथी आहे भाद्रपद महिन्यातील अमावस्येला सर्व पित्री अमावस्या म्हणतात या दिवशी अशा सर्व पितरांचे श्राद्ध केले जाते जे अमावस्येला मरण पावले किंवा ज्यांची मृत्यू तारीख माहीत नाही पितृपक्षात पितरांची श्राद्ध करता येत नसेल तर पितृदोष टाळण्यासाठी सुद्धा या अमावस्येला श्राद्ध करतात एक ज्याच्या पत्रिकेत पितृदोष सांगितला जातो अशा जातकांनी रोज नित्य नियमाने दही भात कावळ्याला आपल्या पितरांच्या नामाने ठेवावा हा उपाय पितृपक्षात रोज करावा दोन एक तांब्यावर पाण्यामध्ये एक चमचा दूध आणि एक चमचा काळे तीळ टाकून हे मिश्रण दररोज सूर्योदय तर सूर्यास्तापूर्वी पिंपळाला घालावे आणि सात किंवा सातच्या पटीत प्रदक्षिणा घालाव्यात म्हणजेच चौदा किंवा एकवीस प्रदक्षिणा घालताना गेलेल्या पूर्वजांचे आजी आजोबा किंवा इतर नातेवाईक कोणी असतील जवळचे त्यांच्या नावाने स्मरण करावे आणि प्रदक्षिणा झाल्यानंतर नमस्कार करावा सर्व पितरांना समर्पयामी असे म्हणावे तीन एका कणकेचा दिवा करून त्यात तिळाचे किंवा राईचे तेल घालून तो दिवा पिंपळाच्या झाडाखाली ठेवावा व आपल्या पित्रांना सद्गती मोक्ष मिळावा यासाठी प्रार्थना करावी हा उपाय फक्त रविवारी सोडून इतर वाराला करावा चार सूर्यास्तापूर्वीच पूजेच्या ठिकाणी आणि मुख्य दरवाजावर पिठाचे दिवे करून त्यात तिळाचे तेल घाला हा दिवा दरवाजाजवळ लावा मिठाई फळे तांदूळ आणि पिठाचा दिवा ठेवा हे दिवे शिवमंदिरात देखील ठेवायला हवे पाच धर्मात पिंडदानाला फार महत्त्व आहे काही कारणांनी जर तुम्ही पितरांचे पिंडदान केले नसेल तर सोमवती अमावस्येला पिंडदान अवश्य करावे त्यामुळे पितरांची अतृप्त आत्मा संतुष्ट होते सहा अमावस्येच्या दिवशी तुम्ही दूध आणि तांदळाचे दान अवश्य करा यामुळे तुम्हाला आर्थिक त्रासातून मुक्ती मिळेल काही कारणाने जर पित्र तुमच्यावर नाराज असतील तर त्यांची नाराजी दूर होईल सात सर्व पितृ अमावस्येला तुम्ही भगवान शिव आणि पार्वतीची पूजा अवश्य करावी यामुळे तुमच्यावर शिवकृपा राहील या दिवशी भगवान शिव आणि पार्वतीला तुळस कुंकू शंख नारळ आणि केतकीचे फुले अवश्य अर्पण करावेत आठ अमावस्येला कणकेच्या तिळाचे दान अवश्य करा त्यामुळे पितृदोष दूर होतो आणि तुमच्यावर कृपा राहते त्यामुळे तुम्ही जीवनात प्रगती करता त्यामुळे तुम्ही काळे तीळ मंदिरातही दान करू शकता नऊ जीवनात कोणत्याही पशुपक्ष्याला त्रास देऊ नका एखाद्या असाह्य जीवाला त्रास दिल्याने राहूचा प्रकोप वाढतो विशेष करून सोमवती अमावस्येला तुम्ही कावळा कुत्रा गाय मैस अशा कोणत्याही जीवाचा अपमान करू नका अमावस्येच्या दिवशी पशुपक्षाच्या खाण्याची आणि पाण्याची व्यवस्था अवश्य करा त्यामुळे पितृ प्रसन्न होतील दहा असे मानले जाते की अमावस्येला काळे तीळ पितरांना अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होतो कारण तीळ हे पितरांचे प्रतीक मानले जाते अशा स्थितीत स्नान करून गंगा नदीत काळे तीळ सोडल्याने आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते तसेच ते आनंदी होतात अकरा या दिवशी संध्याकाळी पितरांसाठी दक्षिण दिशेला चौमुखी असलेला तेलाचा दिवा लावावा हा दिवा पितरांची मार्ग प्रकाशित करते आणि तुम्हाला त्यांचा आशीर्वाद प्राप्त करतात बारा ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी सुके नारळ नदीत किंवा वाहत्या पाण्यात प्रभावित करावे असे केल्याने तुम्ही कालसर्प दोषापासून मुक्त होऊ शकतात तेरा धार्मिक मान्यतेनुसार सर्व पित्री अमावस्येच्या दिवशी पितरांची विशेष पूजा केली जाते मात्र यावेळी नियमांचे पालन करत पितरांची पूजा केल्याने पितर आपल्या वंशांना भरपूर आशीर्वाद देतात चौदा सर्व पित्री अमावस्येच्या दिवशी चुकून झालेल्या चुकांची देवाकडे माफी मागावी आणि असं कोणतंही काम करू नये ज्यामुळे पितृ नाराज होतात असे म्हणतात की पितरांना निरोप देताना त्यांना प्रसन्न करून पाठवावे म्हणजे ते जाताना आपल्या वंशा ज्यांना खूप आशीर्वाद देतील पंधरा पितृदोषातून मुक्ती मिळवण्यासाठी तुम्ही या काळात रोज गाईला चारा देऊ शकता असे म्हटले जाते की या काळात मनापासून गाईला चारा दिल्याने देवी देवतांचा आशीर्वाद प्राप्त होतोच शिवाय श्राद्धविधीचे पूर्ण फळ मिळते सोळा पितृदोषातून मुक्ती मिळवण्यासाठी तुम्ही रोज सकाळी आणि संध्याकाळी दक्षिणेकडे तोंड करून दिवा लावायचा हा उपायही प्रभावी समजला जात सतरा पितृदोषातून मुक्ती मिळविण्यासाठी तुम्ही या काळात घराची स्वच्छता झाल्यावर गंगाजल शिंपडावे घरात गंगाजल शिंपडल्याने सकारात्मक ऊर्जा संचारते आणि पितृदोषही दूर होण्यास मदत होते अठरा पितृपक्षात स्वयंपाकघरात किंवा घराच्या कोणत्याही कोपऱ्यात रिकामी भांडी ठेवू नये कारण या काळात स्वयंपाकघरात उष्टी भांडी ठेवणे अशुभ मानले जाते एकोणवीस अमावस्येला लावण्यात येणारा दिवा कायम तिळाच्या किंवा मोहरीच्या तेलाचा असावा पूजा करताना अन्नपूर्णा देवीला स्मरण करावे सकाळी आणि संध्याकाळी ही पूजा करावी वीस अमावस्येच्या दिवशी घरातील जाळ्या साफसफाई करण्यासाठी चांगला मानला जातो या दिवशी साफसफाई करावी यापैकी कोणताही एक उपाय केल्यास सहा महिन्यात पितृदोष दूर होतो परंतु पुढे देखील परंपरा चालू ठेवावी यामुळे घरात अकस्मित संकटे वास्तुदोष सर्पदोष कुंडलीदोष अघोर व्याधी इत्यादी उद्भवत नाही